नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे. रोज रात्री नऊ वाजता रोज रात्री नऊ वाजता आपण भेटणार आहोत राज्यातील अत्यंत ठळक बातम्या घेऊन. मिर्च मसाला काही राहणार नाही. जे बाकीचे न्यूज चॅनल राहतात अत्यंत महत्त्वाच्या चार ते पाच बातम्या, परंतु दाखवण्यात येतात पन्नास, त्यात विविध गोष्टी मिसळलेल्या असतात. इथे तसं काही होणार नाही. क्वालिटी नक्कीच थोडीशी खराब दिसू शकते, परंतु बातम्या अतिशय ठळक राहणार. पहिली बातमी आहे, आज गणपती बाप्पा आलेले आहेत. बाप्पाचं आगमन झालेलं आहे. घरोघरी आपल्याला गणपती बाप्पा दिसत आहेत. अत्यंत जल्लोषात बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दुसरी बातमी जर बघायची झाली तर आजपासून भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लागू झालेला आहे. पन्नास टक्के टॅरिफ लागू झालेला आहे. साडेपाच लाख कोटी रुपयांच्या निर्या निर्यातीवर आजपासून परिणाम होणार आहे, साडेपाच लाख कोटी रुपयांचा. त्यानंतर जर बघायचं झालं तर कापड, हिरे, दागिन्याच्या सारख्या उत्पादनावर हा फटका बसणार आहे अशी माहिती सध्या मिळती आहे आणि अत्यंत महत्त्वाची. आजपासून पन्नास टक्के टॅरिफ लागू झालेला आहे. भरपूर दिवसांपासून ही चर्चा चालू होती. डोनाल्ड ट्रम्प आणि भारताने भारतावर जो विविध प्रकारचा कर लावण्यात येतोय त्याविषयी भरपूर चर्चा चालू होती. तर पुढची बातमी आहे, तिसरी बातमी अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आता मुंबईकडे रवाना झालेले आहे. आजपासून ते मुंबईकडे रवाना झाले. सकाळपासूनच आझाद मैदानावर उपोषण ते करणार आहे. कोर्टाने आधी परवानगी नाकारली होती कोर्टाने आधी परवानगी नाकारली होती परंतु आता एक दिवसाची एक दिवसाची उपोषण करण्याची परवानगी काही अटी शर्तीनुसार ती मिळालेली आहे. यामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी सांगायची झाली तर सरकारचे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहे. त्यामध्ये उदय सामंत, विखे पाटील हे भेटणार असल्याची माहिती, आजचा मुक्काम मनोज जरांगे पाटील यांचा शिवनेरी किल्ल्याजवळ आहे अशी माहिती मिळते आणि तिथेच हे शिष्टमंडळ भेटणार असल्याची माहिती सध्या तरी समोर येते. आता काय चर्चा होती, त्यातून काही मार्ग निघतो का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पुढची बातमी अत्यंत महत्त्वाची ती म्हणजे रविचंद्रन अश्विन अत्यंत चांगला असा आपण म्हणू शकतो खेळाडू, बॉलर सुद्धा आहे, बॅट्समन सुद्धा आहे आणि त्याने आपण बघितलं मागे टेस्टमधून रिटायरमेंट घेतली, मागे इंटरनॅशनल गोष्ट ज्या वन डे असू द्या किंवा ट्वेंटी ट्वेंटी असू द्या त्यातून रिटायरमेंट घेतली होती, परंतु I P L नक्की खेळत होता. आता आता जी माहिती मिळते की I P एलमधून सुद्धा त्याने रिटायरमेंट घेतलेली आहे. तो आता I P L सुद्धा खेळणार नाही आहे. अत्यंत मोठी करिअर त्याचं राहिलेलं आहे. सोळा वर्षाचं त्याचं करिअर आहे, त्यामध्ये दोनशे एकवीस मॅचेस दोनशे एकवीस मॅचेस त्याने खेळलेले आहे. तर ही माहिती सध्या समोर येते आणि अत्यंत चांगला खेळाडू आता I P एलमध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. भरपूर गोष्टी अश्विनविषयी नक्कीच आहे, तो भाग वेगळा, त्यावर चर्चा रेकॉर्ड करणं वेगळी गोष्ट, परंतु एक ब्रेकिंग न्यूज सांगायची झाली तर अश्विन आता I P एलमधून सुद्धा रिटायर झालेला आहे. आता ह्या होत्या अत्यंत महत्त्वाच्या दिवसभरातील बातम्या आणि त्यामुळेच अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, रोज रात्री आपण भेटणार आहोत आणि त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटू उद्या. गणपती बाप्पा मोरया.